लढाई तर आता सुरू झालेली आहे. घाबरलायत? माझ्या हातात आज काही नाहीये, माझ्या हातामध्ये काही नाहीये, मी तुम्हाला काही देऊ शकत नाही. लढाई तर आता सुरू झालेली आहे. घाबरलायत? माझ्या हातात आज काही नाहीये, माझ्या हातामध्ये काही नाहीये, मी तुम्हाला काही देऊ शकत नाही.
हा व्हिडिओ आम्ही तुम्हाला दोनदा का दाखवला असा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर त्याचं उत्तर अगदी सरळ आहे. उद्धव ठाकरे यांचं म्हणणं असं आहे की माझ्या हातामध्ये आता काहीही नाही, मी तुम्हाला काहीही देऊ शकत नाही. खरं तर नोटबंदी झाल्यानंतर उद्धव ठाकरे यांच्याकडे खरंच काही उरलेलं नाहीये. त्यांचं मातोश्रीचं तळघर अख्खं रिकामं झालं. हजार आणि पाचशेच्या नोटांची बंडलच्या बंडलं यांना जाळून खाक करावी लागली. असो, तो मुद्दा वेगळा. मात्र मुख्य प्रश्न हा आहे की माझ्या हातात काहीच नाही, मी तुम्हाला काही देऊ शकत नाही असं उद्धव ठाकरे बोलले. परंतु आजवर यांनी कोणाला काय दिलंय हो? उद्धव ठाकरे यांच्याकडे देण्याची दानत आहे का? ती वृत्ती त्यांची आहे का? तर अजिबातच नाही. उद्धव ठाकरे ही लेना बँक आहे, देना बँक अजिबात नाही. आणि याचा प्रत्यय यांच्या उमेदवारांना सुद्धा दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकांमध्ये आलेला आहे. कारण पक्षातर्फे, पक्ष कसला, उद्धव ठाकरे यांचा गट आहे, त्या गटातर्फे त्यांच्या उमेदवारांना कवडीचीही मदत झालेली नाहीये. जिथे जिथे उमेदवारांनी त्यांच्या गटाकडून म्हणजे उबाठा गटाकडून आर्थिक अपेक्षा ठेवल्या त्यांना स्पष्ट सांगण्यात आलं, बाबा हो माझ्याकडे खरंच काही नाहीये, तुम्ही तुमचं बघा. आणि यांच्या प्रचार सभांमध्ये ज्या खुर्च्या लावण्यात आल्या, जे मंडप लावण्यात आले किंवा यांच्या प्रचारासाठी ज्या रिक्षा, भोंगे हे सगळे फिरत होते त्यांचे अजूनही पैसे देणं बाकी आहे. आणि हा रिपोर्ट आमच्यापर्यंत कोणी पोहोचवला आहे तर यांच्याच गटातल्या काही महत्त्वाच्या पदावर असलेल्या पदाधिकाऱ्यांनी. अहो, नगरसेवक म्हणून तिकीट म्हणा किंवा खासदार म्हणून तिकीट म्हणा, आमदार म्हणून तिकीट म्हणा, उद्धव ठाकरे पैसे मागतातच उमेदवाराकडून. मात्र यांच्या गटामध्ये एखाद्याला जर पद हवं असेल तर त्या पदासाठी सुद्धा तुम्हाला पैसे मोजावे लागतात. याचं ज्वलंत उदाहरण सुषमा अंधारे आहेत. बीडमध्ये यांच्या गटाच्याच एका पदाधिकाऱ्याने सुषमा अंधारे यांच्या कानाखाली का मारलेली होती हे त्यांना स्वतःच कबूल केलं होतं की त्यांना सरळ सांगितलं होतं सुषमा अंधारे पैसे घेऊन पद वाटप करत आहेत. बरं, आता हे सगळे पैसे काय सुषमा अंधारे स्वतःकडे ठेवतात का? नाही, सुषमा अंधारेला हजार पाचशे रुपये भेटत असतील हो, बाकी सगळे पैसे तर मातोश्रीवर पोहोचतात ना. मग अशा परिस्थितीमध्ये उद्धव ठाकरे जर म्हणत असतील की माझ्याकडे तुम्हाला द्यायला काहीच नाही, तर मग उद्धव ठाकरे यांनी आपली दिवाळखोरी जाहीर करावी. त्यांनी स्वतःला आता कफल्लक म्हणवून घ्यावं. वैचारिक दारिद्र्य तर यांचं पहिल्यापासून आहेच. जर खरंच उद्धव ठाकरे यांच्याकडे काहीच नाही तर मग आता उद्धव ठाकरे यांनी पिवळं रेशन कार्ड घ्यायला हरकत नाही. मित्रांनो, उद्धव ठाकरे यांनी पिवळं राशन कार्ड घ्यावं की नाही यावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे हे जर खरंच कफल्लक आहेत, यांच्याकडे देण्यासारखं जर खरंच काहीच नाही म्हणजे एक वेळ आपण असं मान्य करूया की एखाद्या माणसाकडे आर्थिक दुर्बलता असते किंवा तो तेवढा आर्थिक सक्षम नसतो की तो आर्थिक स्वरूपामध्ये एखाद्याची मदत करू शकतो, मात्र मानसिक आधार देऊन एखाद्याची मौलिक मदत तो नक्कीच करू शकतो, नैतिक मदत तो नक्कीच करू शकतो, आधार देऊ शकतो, पाठिंबा देऊ शकतो. मात्र उद्धव ठाकरे हे सुद्धा करत नाहीत. अशा परिस्थितीमध्ये आर्थिक आणि मानसिक अशा दोन्ही स्तरांवर कफल्लक झालेल्या उद्धव ठाकरे यांनी पिवळं राशन कार्ड घेणं हेच योग्य आहे. म्हणजेच B P L card, below poverty line. हा विचार तुम्हाला पटतोय का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की कळवा. अजून जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे सगळे व्हिडिओज तुमच्यापर्यंत प्रॉपर पोहोचत राहतील. मित्रांनो, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या हिंदी यूट्यूब चॅनलची म्हणजे bharat प्रपंचची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा. MAHA PRAPANCH प्रमाणेच आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. भरपूर प्रेम द्या, पाठिंबा द्या, आम्हाला त्याची खरंच खूप गरज आहे. मित्रांनो, आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी उतावीळ झालेला आहे, तेव्हा तुमच्या प्रतिक्रिया पटापट मांडायला सुरुवात करा. राजकीय घडामोडी, राजकीय बातम्या, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.